घेतले, त्या पद्धतीने कारवाई देखील आपण काही प्रमाणात चालू केली. सर्व मी उहापोह करत नाही, ज्या काही अडीअडचणी आल्या त्या सर्वांच्या समोर आहे. निवडणूक प्रक्रियेमध्ये काय पाच कोटी रुपये बेकायदेशीररित्या त्या ठिकाणी तनपुरे कारखान्यांना दिले गेले. त्याचप्रमाणे तीन बॉयलर, दोन सेंट्रीफ्युगल मशीन, इतर छोट्या मोठ्या मशिनरी मोठ्या प्रमाणात आपल्या कारखान्यातून कुठलाही कागदपत्र न करता विल्हेवाट किंवा विकून टाकली गेली. या सर्व गोष्टी मोलॅसिस असतील, साखरेचा साठा असेल किंवा अशा सर्व गोष्टी अगदी बँक खात्यामध्ये आपल्याकडे आठ लाख रुपये शिल्लक होते. या सर्व आव्हानांना आपण सामोरे जात असताना आपल्याकडे हा कारखाना आला आणि अतिशय कमी वेळामध्ये आपल्याला ज्ञात आहे की ऊस तोडणी कामगारांचे ॲडव्हान्स हे सर्व कारखाने तीन चार महिने आधीच त्या ठिकाणी द्यायला सुरुवात करतात, पण आपल्याकडं कालावधी एक दोन महिन्याचा होता. सँक्शन झालेलं कर्ज त्यावेळेस जिल्हा बँकेने चाळीस कोटी रुपये दिले होते, ते देखील आपले अडवण्यात आले. कारखान्याच्या खात्यामध्ये आठ लाख रुपये होते आणि या सगळ्या याच्यातून आपल्याला मागच्या सीझनला सामोरे जायचं होतं. त्यामध्ये आदरणीय साहेबांनी इतर वित्तीय संस्थांशी बोलले, काही पतसंस्था असतील, काही खाजगी बँका असतील, त्या ठिकाणी अंतिम टप्प्यावर असलेलं आपलं कर्ज प्रकरण ते देखील राजकीय वरदहस्त वापरून त्या ठिकाणी थांबवण्यात आलं. आणि अशाही परिस्थितीमध्ये आदरणीय साहेब असतील, त्या ठिकाणी संजीवनी उद्योग समूह असेल, याच्या मदतीने आपण कारखाना चालू केला. कमी खर्चामध्ये काटकसर करून आपण ती कारखानाचा सीझन पार पाडला. आणि एवढ्या अडचणीत असताना देखील सर्वाधिक म्हणजे दोन लाख सतरा हजार टनाचं क्रशिंग आपण गेल्या सीझनमध्ये केलं आणि सर्वाधिक रिकव्हरी जवळपास अकरा पॉईंट वीस ची रिकव्हरी म्हणजे या जिल्ह्यातील टॉप दोन तीन सहकारी साखर कारखान्याची रिकव्हरी आहे ती आपण मागच्या सीझनमध्ये मिळवली. ही फार महत्त्वाची बाब आपल्या दृष्टिकोनातून आहे. परंतु आज आपण वार्षिक अहवाल बघत असताना या सर्व कोर्टाच्या केसेस असतील किंवा इतरही गोष्टी असतील त्याच्यामध्ये मी जाणार नाही, परंतु गेल्या अहवालामध्ये काय काय गोष्टी आहेत त्या सगळ्या आपण मांडलेल्या आहेत. शक्यतो आपण ज्यावेळेस नोटीस काढतो त्यावेळेस एक टीप दिलेली होती की वीस तारखेच्या आत आपले प्रश्न त्या ठिकाणी द्यावे, म्हणजे आपल्याला रीतसर ते या सभेपुढे घेता येतात आणि त्याचं उत्तर देखील त्या त्या खाते प्रमुखांकडून, अधिकाऱ्यांकडून आपल्याला घेता येतं.
मोठं भरावं लागतं. फोन करून येतो थोड्या वेळाने.
अनेक प्रश्न मांडले गेले, त्या ठिकाणी त्याचं उत्तर देखील त्यांनी दिलं.
हा, जर अजून आय आयात केलं ते काय आपल्याला लागलेलं नाही.
पाच कोटीची देखील आपण कारवाई, कडक स्वरूपाची कारवाई पोलीस स्टेशन किंवा इतर संस्थेकडे आपण ती तक्रार देखील नोंदवतो आहे.
मोकळे चांगलं. हा, फोन करतो थोड्या वेळाने.
व्याजासहित घेतलं पाहिजे असं तात्यांचं म्हणणं होतं, ते देखील आपण करतो आहे. तेवढंच नव्हे तर जे काय पंचावन्न हजार ती चोरी, नाही, ती चोरी कितीची रक्कम होती ती? नाही नाही ती चोरी जी झाली ती किती? आठ हजार किमतीचे त्या ठिकाणी आपलं एक साधं बेरिंग चोरीला गेली, आपल्या त्या निदर्शनात आली केलेलं आहे. सिक्युरिटी विभागाने त्याची दक्षता घ्यावी ही सूचना मी आपल्या माध्यमातून व्यासपीठावर त्यांना देतो आहे. योग्य ती अंतर्गत त्याच्यावर कारवाई देखील चौकशी समितीचा अहवाल आल्यावर आपण करणार आहोत. या सगळ्या बाबी होत असताना उपस्थित सभासदांना माझी एवढीच विनंती आहे की आपल्याला गेल्या सीझनमध्ये दोन लाख सतरा हजार टन ऊस जरी आला असला तरी त्यामध्ये आपल्या सभासदांच्या माध्यमातून येणारा ऊस फक्त हा चाळीस ते पंचेचाळीस हजार टन त्या ठिकाणी ऊस आलेला आहे. आणि म्हणून जवळपास वीस टक्केच ऊस फक्त आपल्या सभासदांचा आला असताना देखील आपण फार अटीतटीने बाहेरून किंवा संजीवनी असेल, संगमनेर कारखाना असेल याच्या माध्यमातून जवळपास एक सव्वा लाख टन ऊस त्या ठिकाणी आणला. दरवेळेस ही परिस्थिती नसणार आहे. आपल्याला देखील आपल्या कार्यक्षेत्रामध्ये ऊस वाढवला पाहिजे. आपल्या कार्यक्षेत्रात असलेला नोंद जवळपास साठ सत्तर हजार टन ऊस मागच्या सीझनमध्ये इतर कारखान्यांना त्या ठिकाणी गेला. गेली अनेक वर्ष संजीवनी देखील या ठिकाणून ऊस नेत होता, परंतु आपण मागच्या वर्षी तो नेला नाही. अपेक्षा हीच होती की आपल्या सभासदांनी देखील तो ऊस इतरत्र न देता आपल्या कारखान्याला द्यावा, परंतु दुर्दैवाने पंचावन्न ते साठ हजार टन ऊस आपला हा बाहेर गेला. ह्याही वर्षी फक्त नव्वद हजार टनाची नोंदणी ही आपल्या कार्यक्षेत्रामध्ये सभासद व सभासद इतर शेतकऱ्यांच्या वतीने झालेली आहे. आणि अशा अडचणीच्या काळातून आपण जात असताना निश्चितपणाने आपल्याला काही उपाययोजना करणं त्या ठिकाणी गरजेचं आहे. आपण जसं म्हटल्याप्रमाणे की या ठिकाणी अनेक आव्हानं आपल्याला राजकीय दृष्टिकोनातून आपल्या समोर उभे राहत आहे. मी त्याच्या फार खोलवर जाणार नाही, त्याचा योग्य वेळी योग्य तो समाचार आपण सर्वच जण घेणार आहोत. काकी इथं आहे, काकी भरपूर फिरताय, त्याच्यामुळे आपल्याला ती काय अडचण नाही. परंतु आपल्याला जर पुढचं सीझन करायचा, व्यवस्थितरित्या करायचा असेल तर निश्चितपणाने सभासदांनी देखील आपला ऊस वाढवला पाहिजे. या ठिकाणी फक्त नव्वद हजार टनांनी आपलं काही होणार नाही. आपल्याला जर ही संस्था नफ्यात न्यायची असेल तर कमीत कमी साडेतीन लाख टनाच्या वर ऊस हा आपल्याला क्रशिंग करावा लागणार आहे. गेल्या वर्षी आपण जर बघितलं तर स्टीम कन्झम्पशन आपलं चोपन्न टक्के होतं. आपली एफ आर पी चोवीसशे बासष्ट शेतकऱ्यांना त्या ठिकाणी दिलेला आहे. अर्थात तुमच्या मनामध्ये काय हे मला कल्पना आहे, परंतु आपल्याकडे म्हण आहे ते आडातच नाही तर काय पोऱ्यात कुठून आणणार. म्हणून आपल्याला पहिलं आर्थिकदृष्ट्या सक्षम होणं फार गरजेचं.